नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्रावणाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण निघालोय रामलिंगला. याच फाट्यावरून आपण रामलिंगच्या दिशेने जायचं आहे. इथून डावीकडे वळण घ्यायचे. या हत्तीला पाहून ज्यांना माधवी हत्तीची आठवण येत आहे त्यांनी कमेंटमध्ये लिहायचं आहे बायकॉट जिओ. मित्रांनो, आपण फायनली रामलिंगला पोहोचलो. चला तर मग दर्शन घेऊया.
पार्वती पुत्री नमो नमः. पुत्री नमो नमः. ओम माता पार्वती नमो नमः. ओम सोमनाथ भीमाशंकर रामेश्वर नागे विश्वेश्वर त्र्यंबकेश्वर केदारेश्वर गणेश्वरा. ओम. प्रभू श्री रामचंद्र जेव्हा चौदा वर्ष वनवासला आले होते तेव्हा त्यांनी इथे एक दिवस वस्तीसाठी आले होते. त्यांनी दोन ज्योतिर्लिंगाची स्थापना केलेली आहे. एक आता तुम्ही दर्शन घेता हा एक आहे आणि ह्याच्या आतमध्ये एक आहे. पण कलियुगामुळे या आतील ज्योतिर्लिंगाचं दर्शन बंद झालेलं आहे. आणि त्यासोबत ह्या ज्योतिर्लिंगाच्या पूजेसाठी महा- प्रभू श्री रामचंद्राने वरती बाण मारून तीन नदीचा संगम आहे आणि तो तीन नदी संगम बारा महिने चोवीस तास भार देवाच्या डोक्यावर पडते. हे पाणी इकडे घेतलेलं आहे. तिथं गणेशजी स्वयंभू आहे, तिथं माता पार्वतीजी स्वयंभू आहे, वीरभद्र, बाहेर गणेशजी आणि कालभैरव. हे प्रभू रामजींच्या काळामध्ये केलेलं आहे आतील सगळं. पूर्वी कसं तर हा फुल नव्हता, पूर्वी हा पूल नव्हता. लोक आंघोळ करून पूर्ण सात फूट खोल आहे वर जात होते आणि मग देवदर्शन. पण त्या पूल केल्यामुळं वरती थेंब थेंब पाणी पडून तुमच्या अंगावर तुम्ही शिटवूनच दर्शन घेता देवाचे. त्याशिवाय हनुमान जे आहेत, जागृत देवस्थान हे पण आहे. आणि हे जे बांधकाम आहे प्रभू रामचंद्रजीच्या काळामध्ये आहे आणि हे बाहेरचा हा जो बांधकाम आहे हे पांडवांच्या काळामध्ये झालेलं आहे एका रात्रीमध्ये. आणि आज जे दोन ज्योतिर्लिंग आहेत तर त्याचा पुरावा म्हणून इथे दोन नंदी आहेत, एक गुप्त ज्योतिर्लिंग आणि ज्याचं आपण दर्शन घेतलं ते ज्योतिर्लिंग. औरंगजेबच्या काळामध्ये आपली इथे मूर्ती फोडण्यासाठी लोक आले होते, त्यांचे सैनिक, आणि इथं त्यांनी वार केला, इथं वार केला. पण त्या काळा त्या काळा त्या काळा त्या कालावधीमध्ये माता पार्वतीजीने एका वृद्ध महिलेचे रूप घेऊन बाहेर आले आणि त्यांनी सांगितले की दोन्ही नंदी जिवंत आहेत. तर ते सैनिक म्हणले सिद्ध करून दाखवा. तेव्हा माता पार्वतीजीने अ, झोळीतून हरभरा घातला व इथून रक्त यायला चालवलं. तर सैनिक इथूनच घेऊन पाठीमागे गेलेले, आत दर्शनाला गेले नाही. आणि ज्या ज्योतिर्लिंगात तुम्ही दर्शन घेतलं हे लहान ज्योतिर्लिंग आहे. या आता तुम्ही दर्शन घेतले हे लहान ज्योतिर्लिंग आणि ह्याच्यावरती मोठं ज्योतिर्लिंग आहे शिखर, ज्याचं आपण आता दर्शन घेतलेलं नाहीये.
हातकणंगल्यापासून पश्चिमेला रामलिंग देवस्थान हे फार पुरातन देवस्थान आहे. तिथे अ, श्रीराम उत्तर काशीहून दक्षिणेला जात असताना इथे त्यांचे वास्तव्य झालेलं आहे. वास्तव्य झाल्यानंतर त्याने गुहे गुहा स्थापना करून लिंगाची स्थापना केली. लिंगाची स्थापना केल्यानंतर पूजेसाठी पाणी पाहिजे म्हणून बाण मारून गंगा, यमुना, सरस्वती तीन धारा प्रगट केलेल्या आहेत. इथून असं राम द- दक्षिणेला गेले. एकशे आठ लिंगापैकी एक रामलिंग आहे. तिथे काळभैरवची अ, मूर्ती आहे, गणपतीची आहे, पार्वतीची आहे, वीरभद्र आहे. तिथं कार्तिक स्वामी आहे, विठ्ठल रुक्मिणीचा सभा मंडप आहे. इथं कार्तिक स्वामीचं मंदिर आहे, सप्तऋषी मंदिर आहे. इथून असं पुढे आल्यानंतर श्री तुळजानंद महाराज एकोणीसशे पाच साली इथे प्रथम आले. त्यांनी इथं जंग जंगलात राहून इथं त्यांनी अ, राहिल्यानंतर अग्निधुनीची स्थापना केलेली आहे. त्यांच्यानंतर गोविंदाजी महाराज, त्यांच्यानंतर पांडुरंगदास महाराज, त्यांच्यानंतर कल्याण महाराज. इथे गोशाळा आहे, लहान मोठी पंचवीस गायी आहे.
या फोटोमध्ये गोशाळे मदतीसाठी गुगल पे नंबर व त्याचा स्कॅनर आहे. आपण सर्वांनी सढळ हाताने गोशाळेला मदत करूया. इथे मिळालेल्या माहितीनुसार या संपूर्ण सभामंडपाचे काम शाहू महाराजांच्या काळात झालेलं आहे. मागे पाहू शकता, हे रामलिंगचं मंदिर आहे, त्याचे शिखर आहे आणि इकडे प्रदक्षिणा घालण्यासाठी पायऱ्यांची सोय केलेली आहे. म्हणजे या पायऱ्यांवरून आपण गेलो की पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा आपली होते. माझ्या मागे शेड दिसतोय. ह्या शेडमध्ये जे भाविक दुरून आलेत किंवा ज्या भाविकांना इथे संपूर्ण कुटुंबासकट एक निसर्गाच्या सानिध्यात जेवण करायचे आहे, त्याची सोय इथे करण्यात आलेली आहे. रामलिंगमधील माझं दर्शन अतिशय सुंदर झालेलं आहे. मंदिराची माहिती आणि दर्शन व्यवस्थित करून दिल्याबद्दल सचिन गुरु यांचा मी खूप खूप आभार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर कधी रामलिंगला आलात तर रामलिंगच्या आजूबाजूलाच धुळोबा, अल्लमप्रभू आणि कुंतुगिरी ही तीन देवस्थान आहेत, त्यांनाही नक्की तुम्ही व्हिजिट करा. धन्यवाद.